आधी मी पेपर फोडणार नाही, त्याच्यामुळे एक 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 टप्प्याने आम्ही चाललेलो आहोत. साहजिकच आहे. आपला दुसरा प्रश्न हाही आहे की संयुक्त सभा कधी होणार, तर त्याही बाबतीत मी तुम्हाला सांगितलेले की पहिलं आता एक जाहिरातीचं क्षेत्र आहे, जाहिरातीचं जे काही मटेरियल लागतं ते मी नीट आखतोय आणि ते झाल्यानंतर मग आमच्या संयुक्त सभा असतील. त्याचबरोबरीने एक संयुक्त वचननामा, ज्याला आम्ही पूर्वकाळापासून आहे, एकोणीसशे चाळीस बेचाळीस साली जनसंघाचे जे संस्थापक होते,
संयुक्त जाहीरनामा प्रसिद्ध होणार की शिवसेना आपल्या पक्षाचा.
हो, पण
जाहीरनामा आया है, उसके बाद लगातार बीजेपी जो टिप्पणी कर रही।
जो संस्थापक थे श्यामा प्रसाद मुखर्जी, उन्होंने उस वक्त आजादी के लिए लड़ने वाली कांग्रेस नहीं आनी चाहिए. फोटो आए हैं, जैसे मोहन भागवत जी जामा मस्जिद में गए थे, आ, मोदी जी गए थे, वो मिडिल ईस्ट में जाकर उन्होंने मंदिर का निर्माण किया, लेकिन वहां भी वो मस्जिद में गए, यहाँ भी कुछ लोग मस्जिद में जाते हैं, तो फिर उसको वो कैसे देखते हैं? जैसे मैं कैसे देखता हूँ ये सवाल है, वैसे वो कैसे देखते हैं वो भी एक सवाल है.
उद्धवजी, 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 काल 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 पंतप्रधानांनी मुलाखतीत इलेक्ट्रॉल बॉन्डचा विषय खूप अ, सविस्तरपणे त्यावर मत मांडलंय. त्यांचं असं म्हणणं आहे की मी जास्तीत जास्त पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न केला, परत विरोधी पक्षांनाही यामध्ये निधी मिळालेला आहे आणि आता जे विरोध करतायत त्यांना भविष्यात पश्चाताप होईल.
बरोबर आहे, पश्चाताप बिंग फोडलं नसतं तर भारतीय जनता पक्षाचा जो परकला प्रभाकर यांनी म्हटले की मोदी गेट आहे, मोदी गेट ह्या शब्दाचा अर्थ फार भयानक आहे, कारण मला वाटतं हा गेट शब्द वॉटर गेट प्रकरणापासून हा जगामध्ये रूढ झाला. त्यावेळेला अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष होते निक्सन, त्यांचा घोटाळा बाहेर आला आणि त्याला वॉटरगेट हे प्रकरण दिलं, नाव दिलं गेलं. तसंच ह्या प्रभाकरजींनी, प्रभाकरच ना, पर त्यांनी त्यांचं म्हणजे ते माजी आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे यजमान, ज्या मोदी सरकारमध्ये अर्थमंत्री होत्या, कदाचित त्यांच्याच काळामध्ये ही योजना आणली गेली असेल, त्याच्यामुळे परकला साहेबांना हा काय प्रकार आहे हा कळला असेल बरोबर.
हो, प्रभाकर, परला प्रभाकर.
त्यांनी त्याचं नाव हे मोदी गेट केलेलं आहे. म्हणजे जगातला सगळ्यात मोठा घोटाळा ज्याचा सुप्रीम कोर्टामध्ये.